नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच MAHA TET examination संबंधित एक नवीन आपल्याला प्रसिद्धी निवेदन आलेलं दिसून येतं. जे विद्यार्थी मित्र MAHA TET examination 2025 ला टार्गेट करीत आहात, ही एक्झामिनेशन देत आहात, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा जो व्हिडिओ लेक्चर आहे तो खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर मित्रांनो आपण पर्टिक्युलर या एक्झामिनेशनला जर टार्गेट करीत आहात तर हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि सोबतच जे आपले विद्यार्थी मित्र आहे जे TET examination देत आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती जी आहे ती तुम्हाला पोहोचवायचं आहे, जेणेकरून एक्झामिनेशन संबंधित कुठल्याही प्रकारचं संभ्रम जो आहे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचं राहणार नाही. सो ही माहिती काय आहे किंवा हा जो प्रसिद्धी निवेदन आलेला आहे त्यामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण सर्वप्रथम जी आहे ती जाणून घेणार आहोत आणि त्या संबंधित तुम्हाला समोर मी मार्गदर्शन सुद्धा करणार आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आणि MAHA TET examination 2025 संबंधात ही प्रसिद्धी निवेदन आहे. तर हा निवेदन समजून घ्या. शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत TET 2025 परीक्षा जी आहे रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 ला MAHA TET परीक्षा आहे. ठीक आहे, सगळ्यांना ही गोष्ट कळून आलेली आहे की ही परीक्षा कधी आहे, 23 तारखेला आहे. बरं, तर या परीक्षेसंबंधित काय सांगण्यात आलेलं आहे, तर TET 2025 परीक्षेचे आयोजनाची कार्यवाही सुरू असून म्हणजे तयारी परीक्षेची सुरू आहे. परीक्षेसंबंधित कार्यवाहीबाबत वेळोवेळी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर अधिकृत माहिती देण्यात येते. तरीही परीक्षेसंबंधित यूट्यूब चॅनल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सद्वारे व प्रसार माध्यमांद्वारे दिल्या जाणाऱ्या चुकीची व दिशाभूल करणाऱ्या बातम्या आणि अफवांवर जे आहे विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची वेबसाईट दिलेली आहे, अधिकृत संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळांवर जे काही सूचना आपल्याला मिळतात फक्त आणि फक्त या माहितींवरच आपल्याला काय करायचं आहे, विश्वास करायचा आहे. का बरं असं सांगण्यात आलेलं आहे, तर लक्षात घ्या, या परीक्षेसंबंधात अनेक जे माहिती आहे आपल्याला म्हणजे प्रसार होताना दिसून येतं. अशा वेळी विद्यार्थी as a student point of व्ह्यूने जर विचार केला ना तर त्यांच्या मनात एक प्रश्न असतो की ही परीक्षा खरंच होणार आहे का, की परीक्षा होणार नाही.
बरोबर. आणि जे अभ्यासामध्ये डिस्टर्बन्स क्रिएट होतं, म्हणजे एक संभ्रम निर्माण झाल्यामुळे आपण अभ्यास करायचं नाही करायचं काय करायचं, त्यामुळे विद्यार्थी डिस्टर्ब होत आहे. तर अशा दिशाभूल करणारे जे काही तुम्हाला माहिती मिळत असेल अशा कुठल्याही बातमींवर तुम्ही विश्वास ठेवायचा नाही आहे. असं डायरेक्टली इथं सांगण्यात आलेलं आहे की कुठलंही TET संबंधित आपल्याला इन्फॉर्मेशन मिळत असेल किंवा जे काही अफवा असेल यांवर विश्वास न करता तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा आहे. आजपासून मित्रांनो परीक्षेला खूप कमी वेळ राहिलेला आहे आणि या कमी वेळेमध्ये तुम्ही आपला जो अभ्यास आहे त्याला आणखीन समोर न्या, ना की असे जे पर्टिक्युलर तुम्हाला माहिती पुरवली जात आहे किंवा जी परीक्षा होणार नाही होणार, चेंज होणार असं जे तुम्हाला सांगण्यात येत आहे अशा कुठल्याही बाबींवर मित्रांनो तुम्ही विश्वास ठेवू नये. सोबतच महा TET examination संबंधात पर्टिक्युलर लक्षात घ्या, आपल्याकडे कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ठीक आहे. आणि विश्वास बिलकुलच तुम्हाला फक्त हे माइंडमध्ये ठेवायचं आहे की आम्हाला एक्झामिनेशन द्यायची आहे, आमची परीक्षा ही 23 नोव्हेंबरला होणार आहे. तर या परीक्षेला टार्गेट करण्यासाठी पेपर 1 आणि पेपर 2 असे विविध मित्रांनी कोणी पेपर 1 कोणी पेपर 2 किंवा काही विद्यार्थी मित्र दोनही पेपर टार्गेट करीत आहे. सो अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आपल्याकडे कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. यामध्ये डेली लाईव्ह तुम्हाला सेशन मिळेल. यातून काय होतं, डाऊट क्लिअर होतं. लक्षात घ्या, हा जो लाईव्ह क्लास आहे हवं तितकं द्या, तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. रेकॉर्डिंग सोबत नोट्स अवेलेबल आहे, कारण महा TET examination करिता विविध रेफरन्स बुक अवेलेबल आहे. तर आता कमी वेळेमध्ये तुम्हाला हे जे शॉर्ट्स नोट्स आहे ते एक्झामिनेशनचा एकदम ॲक्युरेट अभ्यास करण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरेल. सो कोर्स जॉईनिंगची फीस 3000 आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि महा TETच्या कंप्लीट कोर्सला तुम्ही जॉईन करा. सोबतच हा जो पत्रक आलेला आहे त्याला गांभीर्याने घ्या आणि फक्त आणि फक्त आता तुम्ही अभ्यास जो आहे त्यांवरच फोकस करा, इतर गोष्टींवर आपल्याला लक्ष जे आहे द्यायचं नाही. मोस्ट ऑफ the revision करा, MCQ practice करा, PYQ सोडवा आणि मॉक टेस्ट द्या आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.